नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे Social work ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर नवीन असाल ह्या चॅनलमध्ये तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण गेले काही दिवस आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या आजूबाजू राज्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला सुरुवात झालेली होती आणि आता ही सुरुवात जी आहे ती थांबलेली असून महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाने विश्रांती घेतलेली असून आपण पाहणार आहोत की जे नवीन कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपमहासागरात तयार झालेलं होतं त्याने आता रौद्र रूप धारण केलेलं असून ते चक्रीवादळामध्ये सक्रिय झालेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रासाठी काय ठरू शकतो ते आपण पाहणार आहोत. आणि जे मागच्या पाच ते सहा दिवसामध्ये जे बंगालच्या उपमहासागरात जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं होतं ते आता अरबी समुद्रामध्ये गेलेलं असून दुसरं चक्रीवादळ जे बंगालच्या उपमहासागरात सक्रिय आहे ते चक्रीवादळ पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे की त्याचा दिशा जी आहे ती बदलणार आहे, त्या स्वरूपात आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघू शकता की जे पहिले चक्रीवादळ होतं ते आपल्याला अरबी समुद्राच्या बाजूला गेलेला दिसत असून जे नवीन चक्रीवादळ जे तयार झालेले आहे बंगालच्या उपमहासागरात तर ते चक्रीवादळ पुढील काही दिवसांमध्ये त्याचा जोर जो आहे तो महाराष्ट्रातील कोणत्या भागातून ते जाणार असून महाराष्ट्राला त्याचा काय परिणाम होणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघू शकता की त्याची तीव्रताही वाढत असून पुढील काही दिवसांमध्ये ते पूर्ण सक्रिय होऊन आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे का, का महाराष्ट्राच्या लगतील काही राज्यांमध्ये त्याचा काय परिणाम होऊ शकतो आणि महाराष्ट्राला त्याचा काय परिणाम होणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे मित्रांनो. गेले काही दिवस महाराष्ट्रात आपल्या ज्या चक्रीवादळाचं जे क्षेत्र निर्माण झालेलं होतं बंगालच्या उपमहासागरात त्याने खूप प्रमाणात शेतकरी बांधवांचं अथानात नुकसान केलेलं असून अद्यापही परिस्थिती जैसी की ती आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्य शेतकरी बांधवांचा पूर्णतः नुकसान झालेलं असून आपल्या शेतकरी बांधवांसाठी आता तरी आपण बघू शकता की त्याचा जो परिणाम आहे तो कुठल्या दिशेने जाणार आहे आणि काय परिणाम होणार आहे हे आपण पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचू शकतील. तर मित्रांनो, धन्यवाद.